नमस्कार मित्रांनो, आजची आपली रेसिपी आहे bhendichi suki bhaji. एकदम झटपट आणि कमी वेळामध्ये बनणारी रेसिपी. सकाळच्या धावपळीच्या वेळात टिफिनला नेण्यासाठी परफेक्ट रेसिपी. चला तर रेसिपीकडे वळूया.
नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये.
कढईमध्ये तेल गरम करून मोहरी आणि जिरं तडतडवून घ्यायचं. त्यामध्ये चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. मी इथे मध्यम आकाराचे दोन कांदे घेतले आहेत आणि हे चांगले परतून घ्यायचे आहेत तेलावरती. तुम्ही जर सकाळी ही भाजी बनवणार असाल तर भेंडा रात्री कापून ठेवला डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये, फ्रीजमध्ये तरीसुद्धा चालेल, मग सकाळी पटकन भाजी बनेल. त्यानंतर आपण ह्यामध्ये एक चमचीभर हिंग टाकून घ्यायचा आहे. छोटी एक चमची हिंग टाकला आहे, तो देखील छान कांद्यावर परतून घ्यायचा. तेल जर जास्त गरम झालं असेल तर त्यामध्ये हिंग नाही टाकायचा, कारण हिंग मग करपतो आणि कडवट टेस्ट आपल्या भाजीला किंवा कुठल्याही पदार्थाला येऊ शकते. त्यामुळे मग कांद्यावरती असा हिंग टाकून परतून घ्यायचा. त्यानंतर ह्यामध्ये मी मिरची टाकली आहे. तुमच्या आवडीनुसार ज्याप्रमाणे तुम्हाला तिखट आवडते त्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची टाकून घेऊ शकता. इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि त्या उभ्या चिरून घेतल्यात, म्हणजे हिरवी मिरची आपण बाजूला काढून ठेवू शकतो. त्यानंतर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि हळद टाकून घ्यायची आहे. ही मिरचीवरच भाजी करणार आहोत आपण, ह्यामध्ये मसाला नाही वापरणार आहोत. हळद टाकून चांगली परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकणार आहोत चिरून घेतलेली भेंडी. भेंडी अशी गोल चिरून घेतली आहे. भेंडी जी आहे ती धुवून पुसून घ्यायची आणि नंतर चिरायची, म्हणजे ती जास्त चिकट होत नाही. हे बघा, आता ही भेंडी चांगली अशी आपण परतवून घेऊया तेलावरती, म्हणजे त्याचा चिकटपणा जो आहे तो निघून जातो. तुम्ही ह्याप्रमाणे जर bhendichi bhaji केली तर ती अजिबात चिकट बनत नाही. त्यानंतर ह्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला बटाटा टाकायचा आहे. बटाटा सोलून घेतला आहे आणि तो ह्यामध्ये टाकून तो देखील मिक्स करून घ्यायचा आहे. भाजी तेलावर परतत असताना गॅस जो आहे तो लोच ठेवायचा आहे, त्यामुळे भाजी छान परतली जाते आणि करपत नाही. आता ही आपण परतून घेतलेली भाजी वाफेवरती शिजवून घेणार आहोत. ह्यामध्ये पाण्याचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही आहे. स्टीम ठेवायची आहे आणि स्टीमवरती भाजी पाच ते सात मिनिटांमध्ये छान अशी शिजते. भाजी शिजत असताना मध्ये मध्ये चमचा मारायचा, म्हणजे भाजी खालून करपणार नाही. बटाटा शिजला की भाजी आपली बनवून तयार आहे. अगदी पटकन आणि झटपट अशी ही भाजी बनवून तयार होते आणि ही सुकी भाजी चपाती भाकरीबरोबर खायला खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा आणि टिफिनला नेण्यासाठी सकाळी धावपळीच्या वेळामध्ये ही अगदी परफेक्ट बनणारी रेसिपी आहे. तुम्ही ही घरी डाळ भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळत राहतील.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.